सिध्दनेर्ली सह्याद्री देवराईच्या वतीनं वृक्षारोपण. सह्याद्री देवराईचे प्रणेते सिने अभिनेते सयाजी शिंदे यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त सह्याद्री देवराई सिद्धनेर्ली यांच्या वतीनं सिद्धनेर्ली येथील सिद्धनेर्ली विद्यालय व ज्युनियर कॉलेज आणि प्रियदर्शिनी इंदिरा हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना एक विद्यार्थी एक झाड या उपक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याला एक पर्यावरणपूरक अशी एकूण 1000 देशी झाडांचे रोप वाटप करून विद्यालयाच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आलं. हे वृक्षारोपण कागलचे तहसीलदार माननीय अमरदीप वाकडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना तहसीलदार अमरदीप वाकडे म्हणाले की, वृक्ष हा निसर्गातील सर्व सजीवांचा अन्न साखळीतील मुख्य घटक आहे. तो जपला पाहिजे. आपल्याला दिलेले वृक्षाचे रोप लावून चांगल्या पद्धतीने संगोपन करा. खूप शिका, अभ्यास करा, खूप मोठं व्हा. यावेळी NCCच्या विद्यार्थ्यांनी तहसीलदार अमरदीप वाकडे यांना मानवंदना दिली. तसेच महाराष्ट्र राज्याचे महसूल विभागाच्या वतीनं सिद्धनेर्लीचे माननीय संदीप पाटील सर्कल यांना उत्कृष्ट मंडलाधिकारी व उत्कृष्ट ग्राम महसूल अधिकारी म्हणून माननीय अमित लाटे तलाठी पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाहू साखरचे संचालक प्राध्यापक सुनील मगदूम, सह्याद्री देवराई सिद्धनेर्ली प्रणित निसर्ग व पर्यावरण संघटनेचे अध्यक्ष मधुकर येवलुजे यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी सिद्धनेर्ली विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय SR Magdum यांना राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशनचा आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार मिळाल्याबद्दल व प्रियदर्शिनी इंदिरा हायस्कूलच्या नूतन मुख्याध्यापकपदी माननीय महेश नलवडे यांची नियुक्ती झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास प्रशासन अधिकारी माधव वेविस्कर, राजेंद्र घराळ, सुभाष मगदूम, लक्ष्मण गुरव, अजित घराळ, वैभव पाटील, विवेक पोद्दार यांच्यासह सह्याद्री देवराईचे प्रमुख कार्यकर्ते, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संदीप मगदूम सर, वाघमोडे सर, विलास भानुसे, रवींद्र घराळ, अवधूत पोद्दार, रमेश कांबळे, सौ संगीता घराळ, सौ छाया पाटील, उज्ज्वला पोवार मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भरत कांबळे सोनगेकर यांनी तर आभार BV Gurav यांनी व्यक्त केले.
तेव्हा दिवस सुरू होतो, पण झाडं उगवतात तेव्हा चांगले दिवस. फूल देतं, पान देतं, पक्ष्यांना हिरवं रान देतं, श्वासासाठी ऑक्सिजन देतं, सगळ्याच गोष्टी देतं झाड. फक्त झाडच करतं आपलं लाड.
झाड आहे औषध. पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी. आता मी 10 झाडं लावून ठेव म्हटलं की सर्वांनी 10 झाडं लावून ठेव. झाडाच्या नावानं.
प्रसिद्ध सिने अभिनेते सयाजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सिध्दनेर्ली विद्यालय आणि प्रियदर्शिनी इंदिरा विद्यालय याच्या वतीनं आणि निसर्ग संघटना सिध्दनेर्ली यांच्या वतीनं वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल सयाजी शिंदे सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असेच उपक्रम उत्तरोत्तर त्यांच्या आणि त्यांच्या संघटनेमार्फत देवराई फाउंडेशनच्या वतीने होत राहो अशी एक विनंती त्यांना करतो आणि थांबतो. जय हिंद.
हिंदुस्थानातील प्रसिद्ध सिने आणि नाट्य अभिनेते आणि सह्याद्री देवराईचे प्रणेते आदरणीय सयाजी शिंदेसाहेब यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त या सिध्दनेर्ली विद्यालय ज्युनियर कॉलेजच्या वतीने मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी आपल्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याला एक विद्यार्थी एक हजार एक झाड हा उपक्रम सिध्दनेर्ली गावातील निसर्ग व पर्यावरण संघटना यांचे प्रमुख मधुकर येवलुजे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आमच्या शाळेमध्ये हा उपक्रम राबवल्याबद्दल मी त्यांचे मनापासून त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर या गावामध्ये जवळजवळ प्रत्येक नागरिकाच्या पाठीमागे एक झाड अशी जवळजवळ 2200 झाडं देऊन या गावामध्ये एक हिरवं निसर्गसृष्टी निर्माण करण्यामध्ये आदरणीय सयाजी शिंदेसाहेब आणि त्यांच्या सह्याद्री देवराई आणि निसर्ग पर्यावरण संघटना सिध्दनेर्ली यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. त्याबद्दल त्यांचंसुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि इथून पुढचं काळातसुद्धा त्यांना अशाच प्रकारचं कार्य त्यांच्या हातून व्हावं अशी शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.